लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वत्रिक निवडणुकांपूर्वी केंद्र सरकारनं पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत गरीब महिलांना मिळणाऱ्या प्रति सिलेंडर 300 रुपये अनुदानाला आणखीन एक वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे 1 एप्रिलपासून सुरू होणाऱ्या नवीन आर्थिक वर्षासाठी 300 रुपये अनुदान कायम राहणार आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये 14.2 किलोच्या सिलेंडरवर 12 रिफिलसाठी मिळणारे प्रति सिलेंडर 200 रुपये अनुदान वाढवून 300 रुपये करण्यात आले होते. हे अनुदान चालू आर्थिक वर्षासाठी होते आणि त्याची मुदत 31 मार्च रोजी संपत होती. आर्थिक घडामोडीच्या कॅबिनेट समितीनं हे अनुदान 2024-25 पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे सुमारे 10 कोटी कुटुंबांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. यासाठी 12,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलंय. इंधनांच्या किमती वाढल्यामुळे सरकारनं मे 2022मध्ये उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर 200 रुपये सबसिडी दिली. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये ती वाढवून 300 रुपये करण्यात आली. मध्य प्रदेश आणि राजस्थानसह 5 राज्यातील विधानसभा निवडणुकांपूर्वी गेल्या वर्षी ऑगस्ट अखेरीस सरकारनं एलपीजीच्या दरात प्रति सिलेंडर 200 रुपयांना कपात केलेली होती. तर आज महिला दिनी ही मुदतवाढ देत केंद्र सरकारनं महिलांना एक भेट दिलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.